Morning, welcome to new blogs. तर न्यू ब्लॉगची सुरुवात पण मी देवपूजापासून केली. देव देवपूजा जसं झाली, श्री खूप छान झोपलेली आहे. आणि हे श्रीसाठी आम्ही टेंट हाऊस घेतले, खूप छान आहे. आम्हाला म्हणजे नाही का, तिनं आता आता गावाहून आल्यापासून जरा जास्त रडत वगैरे होती, मग म्हणलं नाही का तिला घरात खेळायला काहीतरी व- वस्तू पाहिजेलच नवीन, तर त्यासाठी आम्ही हे टेंट हाऊस घेतलं. ती दुपारी वगैरे छान झोपती, पण संध्याकाळी नाही झोपत, संध्याकाळी रूममध्येच जाते. तर ही अशी तिला विंडो वगैरे खूप छान आहे. आणि आपला खूप दिवसानंतर लॉक्स आला, का तर श्रीला थोडं गावाहून आल्यानंतर बरं नव्हतं, त्यामुळं काही शूट करणं शक्य झालं नाही. आता तिला बरं आहे. आणि हे छान असं गावाहून आल्यानंतर टेंट हाऊस तिच्या बाबांनी तिच्यासाठी घेतलं आणि तिच्या बाबानंतर परत गावी गेले. तर आज रिटर्न येतील, दोन दिवस झाले ते गेलेत, तर आज येतील. म्हटलं चला मग आज लॉगची छान अशी सुरुवात करावं. श्री पण खूप छान झोपली आहे. तर आता म्हटलं उठले, देवपूजा झाली छानपैकी, चल चला मग म्हटलं चहा बनवते. चहा बनवल्यानंतर आज मी शाबू बनवते, का तर मला उपवास आहे आज. तर आज काय केलं तर आपला नेहमीचा शाबू कमी कमी होता थोडासा, तर बाहेर जाऊन आणणं शक्य नाही, का तर श्रीला घेऊन जायचं यायचं थोडंसं लांब आहे, त्यामुळे म्हटलं राहू दे आपलं ॲडजस्ट करू. मग म्हटलं घरात झटपटवाला छोटा छोटा शाबू होता, हा बघा हा टाकला थोडासा, बघू आता कसं होतंय. आज ट्राय केलंय, मिक्स केलंय दोन्ही पण, साधावाला तो. तर तिचे बाबा पण मी रात्रीपर्यंत येतील. आम्हाला खरं दोन दिवस करमलं नाही, का तर फर्स्ट टाइम आम्ही <laughs> दोघीच राहिलो होतो. श्री आजारी असल्यामुळं त्यांनी नेलं पण नाही, ते म्हणले नको परत जर गावाला गेलो तर गावाला खूप थंडी आहे आणि सध्या तुम्हाला माहिती आहे गावाकडं ऊसाची लागवड चालू आहे, म्हणजे ऊस लावायला चालू आहे. तुमच्या इकडं पण ऊस लावायला म्हणजे ऊस लावत असेल तर माहितीच असेल की ऊस सध्या ऊसाची लागवड चालू आहे गावाला. तर आता श्रीचे बाबा त्यामुळेच गेले होते, का तर घरी पण भरपूर कामं होते, भाऊजी दोन्ही पण होते, पण माणसं वगैरे भेटत नाहीत आता ह्या टायमिंगला, तर सगळ्यांच्या ऊसाची लागवडच चालू असते. तर मग त्यामुळं श्रीचे बाबा गेलेत गावाला, सुट्ट्या पण होत्या आणि काही सुट्ट्या घेतल्या त्यांनी, तर गेलेत. आज रिटर्न येतील म्हणत होते, आज पण थांबू का, तर मग म्हटलं नको. आता श्री दोन तीन दिवस झालं खरंच खूपच आठवण काढते त्यांची, रात्री रात्री तर रडलीच ती, खूप रडली. मग म्हटलं जाऊ दे आता, आता या म्हटलं त्यांना, मग ते आज येतील. तर म्हटलं चला आज शूट करू, थोडंसं फार करू, तुमच्याशी छान अशा गप्पा मारू. तर चहाची तर तयारी चालूच आहे माझी. आणि टेंट हाऊस कसं वाटलं नक्की सांगा. श्रीच्या बाबांनी अचानकच घेतला, मला पण माहीत नव्हतं. तिचा ऑर्डरचा कॉल आलता ना तेव्हा मला कळालं की मी परत म्हटलं यार मी नव्हतं काय ऑर्डर केलं, हे कसं काय आला कॉल, मला वाटलं चुकून माझ्याकडूनच काहीतरी ऑर्डर केलं का मी काय माहिती. परत हे म्हणले अगं नाही म्हणले मीच केलं होतं. मग ते आल्यानंतर पण ते जोडायला खरं एवढा वैताग आला. पण थोडीसं मला वाटलं होतं की पाईपांची क्वालिटी जरा नाही आली, पण परत जोडल्यानंतर वाटलं की व्यवस्थित आहे, नको राहू दे म्हणलं रिटर्न परत करायचं परत. आणि त्यात ती खुश खूप होती, रिटर्न केला असताना खूप रडली असते ती. दोन तीन दिवस आता नवीन आहे तोपर्यंत त्यातच बसती, मस्त भांडे बिंडे खेळती, खूप छान तयारी असते तिची खेळायची. आता तर उठली नाहीये ती, झोपली आहे छान. तर मी तुम्हाला दाखवते, खूप क्यूट झोपली आहे ती.
अजून नाश्ता काय नाही का तर रात्री लेट झोपतोच ना, त्यामुळं ती छान झोपलेली आहे बघा. तर रात्री लेट झोपल्यामुळं अजून ती उठली नाही, मी पण तिला उठवलं नाही, म्हणलं लहान आहे काय करायचं उठून तरी. आणि परत तिची मस्तीचा दिवसभर चालते, दिवसभर ती झोपत नाही खरं तर. मग तिला म्हणलं छान अशी झोप तू. हा बघा मोबाईल इथं बसतच नाहीये, <laughs> फायनली बसला. तर घरातली खूप सारी कामं आहेत मला सध्या, तर चालू कामं करायलाच. मी साखर टाकली की नाही? नाही टाकली. तर मी विसरले गप्पा मारायच्या ना, तर का तर खूप दिवसानंतर, खरंच खूप दिवसानंतर लॉग झाला आपला, आणि टाइम पण भेटला नाही मला काढायला. उठली. गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना परत एकदा. श्री नाही उठली. कुठे तू? घरीच आहे. Good morning, good morning baby. बरं झोप झोप, मी चहा दूध घेऊन येते. हे कपाट ओपनच राहिलं माझ्याकडनं. हे बघा उठून डायरेक्ट ब्रश करायला आली. आता चहा दूध प्यायचंय तिला, चहा दूध खूपच आवडतं. गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग. दात घासते. हाय फ्रेंड्स म्हण, hi, welcome to new blogs to you new new. मी चुकली. बरं हा ब्रश कर, पाणी चालू राहून दे म्हणते. काय अजून दे, चहा दूध प्यायचंय आता. नाही कोलगेट भेटणार, काय करते माहिती का, ते कोलगेट खात बसते मस्त. हा देते देते मम्मा देते, कोलगेट देते. चला मग हिचं मस्त ब्रश करून घेते मी आणि चहा दूध देते प्यायला. राणीचा नाश्ता चालू झाला. आज काय बनवलं नाही, बिस्किट, चहा, दूध आणि माझा चहा डबल आहे, चला पिऊन घेते मी पण. हे बघा खाऊन वगैरे झालं, थोडा वेळ झोका खेळली. आता इकडे पसारा बघा. हे काय ग?
नाही बरं बरं नाही.
हो का? आणि हिला ना असा पसारा करायला पाहिजे. हे बघा अजून काय चावरलं नाही, आंघोळ केली नाही. आंघोळ करायची आहे का नाही तुला? काय खेळायला गेलं बघा, चष्मेचं घेतलंय, परत त्यात आरसा घेतलाय गाडीचा. भांडे कमीच पडतात हिला खेळायला, आणि ब्लँकेट शिवाय तर बसतच नाही. टेंट हाऊस कुठे आहे तुझं? पसारा बघा आता हे आवरायचं.
गल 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 गल.
काय केलंय ते?
हम्म तुटलं. तिनं नाही का आता ताप वगैरे चेक करायला आम्ही आणलं होतं, लागतं ऐन वेळेला घरामध्ये. तिनं काय केलं, पाण्यात बुडवलं, काल पण बुडवलं, आज पण बुडवलं, ते बंद झाले आणि आता ते वाजत नाही बटन दाबल्यानंतर, त्यामुळं माझ्यावरच राग काढते शहाणी. हा ना, बाबांना तुझं नाव सांगते. आंघोळ कोण करायचं, किती वेळ झालं, आंघोळ नाही का करायची? बघा हिला किती राग आलाय. कुणी बंद केलं ते? तोंडात जाईन, चल दे मम्माकडे दे, दे, तुटलंय ते, जा त्याचं टोपण लावून ये. श्रीसाठी मी नाही का मुगाची खिचडीच करणार आहे आणि ती शाबू पण खाते, जास्त तिखट नसल्यामुळे त्यामुळे म्हटलं तिला नाही का तिखटच बनवत नाही, थोडासा आधी बनवून घेते आणि त्याच्यानंतर मस्त मुगाची खिचडी बनवते तिच्यासाठी फक्त, का तर वेस्ट जाते परत आणि संध्याकाळी मला उपवास सोडायचा त्यामुळे तसं नाही वेस्ट जाणार, तर थोडीशी एक्स्ट्रा बनवते. तर चला मग पटकन बनवून घेते. संध्याकाळच्या स्वयंपाकाची सगळी तयारी झाली आहे माझी. तर आज मी खूप स्पेशल असं जेवण बनवले, तुम्हा सर्वांना दाखवते. खूप खरंच भारी आहे आपलं नाही का, मला तर खूप आवडतं हे, म्हणजे काय सांगते लगेच बाईक मध्ये दाखवते. बघा मासवड्याची भाजी बनवली. माळकरी माणसांना बेसनच्या मासवड्या खूप आवडतात, की जमल्या नाही तेवढ्या मला वाटत नाही, माझ्या सासूबाईला माझ्या खूप जमतात. तर मा खूप इच्छा होती खूप दिवसापासून की करल करल, ह्यावेळेस केलं, खूप छान झाल्या. तर का तर जेवायचं अजून <laughs> दिसायला तर स्मेल वगैरे खूप छान सुटलाय, मस्त झाले. बघा किती मोठं ठिकाण आणलंय, जस्ट आलेत आता, लय उशीर झाला यायला.
या. हा.
भूती बाबा होऊन आल्या. थंडी किती वाजती म्हणून म्हणत होते लवकर निघा लवकर निघा.
हा?
श्री बाबाला मिठी नाही मारली, थंडी वाजती बाहेरच निघा नाही.
बरं बरं.
मला मारती ना मी ते मला मारले आल्या आल्या मला
हा? हा. हा?
ताप आलाय,
नाही.
थंड लागतंय, पिऊ पिऊ नको हात लाव,
हा?
लय थंड आहे.
थंड हात आहे पिऊचा म्हणती, थंड लागतंय म्हणायचं, ती ताप आली का म्हणती, मला तिला ताप आली का विचारती ती. शांत तसं नाही.
ते राहू दे.
कोथिंबीरच्या चार पेंड्या.
कोथिंबीरच्या चार पेंड्या, बाय बाय बाय.
हम्म हम्म. काढून दाखवतो.
अजून काय काय आणलं? हाय लय भारी. कुठली आणली?
विकत घेतली अजून.
विकत घेऊन दिली का? अजून काय आहे? ऊस. आता रात्रीचा ऊस खात बसणार आहे काय? अकरा वाजलेत. आई जेवण करायचं का?
नाही,
मासावड्या बनवल्यात. चल
ए, तुला काय दिलं विषय नाही, मला काय काकून नाही सांगितलं कोथिंबीर.
दोन पेंड्या विचार काकूनी दोन पेंड्या सांगितल्या मला.
चला फ्रीज मध्ये ठेवून देते.
हा
दोन घेऊन जाऊ द्या, काय करायचं एवढ्याच.
हा हा, राहू दे.
एकच लय झाली कारण.
काय काय आणलंय हो? बेटक्यांचं पीठ आणलं का?
आणलंय की ते सगळं ह्याच्यामध्ये.
गहू आहेत का हे?
गहू आणलं का? ठीक आहे, गहू आणलं.
हम्म. काय आहे ते?
साखर साखर.
अय, साखर घरी बिडा कशाची कारखान्याची ना?
हा.
किती किलोची आहे?
शुगर. हा, चार किलो आहे.
हम्म, टेन्शन नाही आता, काय नाही आता, फक्त गहू आहेत.
अजून नाही ना.
गाडीवर एवढं सामान आणलंय सगळं.
हा.
परत अजून कोथिंबीर हिन.
ओके, त्यांना त्यांना एक दे. ठीक आहे, साखर आतमध्ये हे सगळं सांडायला लागलं इथे.
हम्म हम्म. साखर सांडते.
नाही, साखर नाही सांडत.
हा हा, काय खाते तू? हा, देते देते. हे तर नुसतं हे.
ते ब- ताट आणलं एखादं का का चुट्या सगळ्या त्याच्यात टाकायला.
काय खाती? खतम केला.
खतम केला, हिंदी बोलायला लागली.
काय आहे श्री ते? काय आहे?
उठ.
उच उच उच.
ऊच आहे व्हय. कुणी आणलाय?
दादा.
दादांनी नाही, <laughs> दादानीच आणलाय, बाबांनी नाही आणला व्हय.
कुणाच्या बॅग मध्ये निघले टमाटे?
मस्त ऊस खायला चालू आहे हिचं. अकरा वाजता ऊस खाती बघा हे. ऐ
हं.
दातात अडकलंय बाबा.
काय लागलं? इकडे आण, इकडे आण, चल इकडे बघू दे काय लागलं.
तुम्ही अगं भास्कर, अकरा वाजता वाजता एवढा ऊस खातेत का? सकाळी खा आता, बस झालं. कोण दिलाय? आजीने ऊस दिलाय का? आले गावाहून बी भरपूर सामान आणलं. बेटक्याचं पीठ, पेटक्याचं पीठ म्हणजे ते सांगायचं विसरले. बेटक्याचं पीठ म्हणजे बऱ्याच जणांना माहिती असेल की धपाट्याचं पीठ असतं, धपाटे धपाटे बनवतात. ते दिवस मी नक्की बनवेन. आईंनी ते दिले, दिवाळीत बनवतात आमच्याकडं, खूप बनवतात जास्त. मग मी येताना काहीच घेऊन आले नव्हते, ते पाठीमागून दिलं. गहू परत कोथिंबीर भरपूर दिली आहे. तर खूप साऱ्या वस्तू वगैरे म्हणजे खायला वगैरे घेऊन आले. आणि आत्ता ते दोघंजण तर बाहेर जेवले होते. मी खूप वाट बघत होते. मी मासवड्या बनवल्या होत्या. म्हणलं ह्यावेळेस फर्स्ट टाईम केल्या होत्या, जमतेत नाही जमतेत का, तर माझ्या सासूबाईला खरंच खूप छान जमतात, मला एवढं काही जमत नाही, तरी पण बनवल्यात. मग मला वाटलं होतं येतील, पण ते येतील जेवून दोघं पण आले. तर मी आज एकटीच जेवायला. श्रीला जेवण वगैरे केलं तिनं, ते आता तिकडं झोपायची तयारी चालू आहे सगळ्यांची. तर छानपैकी मी असं जेवायला घेतले मासवड्याची भाजी, कांदा, लिंबू, चपाती, ह्याच्यासोबत भाकरी पण खूप छान लागते. तर चला मग मस्त असं जेवण करते आणि आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. चला मग बाय, गुड नाईट, परत पुढच्या ब्लॉग्समध्ये भेटू.